मैं नौजवानों को बोल रहा हूं, अगर आप मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत करते हैं, खाली पोस्टर उठाने से मोहब्बत के दावे नहीं होते, अमल करना पड़ेगा। तुमको बेखौफ होना पड़ेगा, तुमको देखकर शैतान भाग जाए ऐसा तुमको बनना पड़ेगा इंशाअल्लाह ताला। शैतान और उसके पूरे चाहने वाले, दुश्मन जो चाह रहा है वो मत करो, कानून के दायरे में रहकर हर बात बोलो। याद रखो, कानून के गिरफ्त में नहीं आना। अक्लमंद वो है जो कानून एक मकड़ी का जाला है, तुम तोड़ के भी निकल जाना, हमारे गिरफ्त में नहीं आना। समझे मेरी बात को नौजवानों, तुम्हारी हिम्मतें नहीं टूटने दूंगे हम इंशाअल्लाह ताला। तो यकीनन अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत है और जारी रहेगी। अरे हम तो मुसलमान हैं उनकी वजह से।
ऐकलत? हैदराबादचे असदुद्दीन ओवेसी या आय लव्ह मोहम्मद प्रकरणावर बोलत होते. सुरुवातीलाच पद्धत बदलून मी ओवेसींचं वाक्य यासाठी ऐकवलं की पुन्हा sushil kulkarni नावाचा हिंदू व्यक्ती बोलतोय म्हणून माझ्या विरोधात हिरवी गरळ ओकायला लोक मोकळे होतील. मुळात आय लव्ह मोहम्मद अशा स्वरूपाचे बॅनर पोस्टर लावून मोर्चे काढणारे कोणत्या हेतूने काढतायत हे मुसलमानांनाच कळलं पाहिजे. मध्ये असंच काही फॅड आले होते, KGN, कोणत्याही गाडीवर KGN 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 म्हणजे काय तर ख्वाजा गरीब नवाज. आणि त्याचा एक वेगळा ग्रुप झाला. त्या ग्रुपची प्रतीकं वेगवेगळ्या गाड्यांवरती दिसू लागली. मग कोणी त्याच्या आधी 786 हा नंबर लिहिण्याची क्रेज आली होती, ती लिहिली गेली. आता स्टिकर बनायला लागलीत आय लव्ह मोहम्मद आणि ते गाड्यावर लावायला लागलीत, लावू देत. मुळात मुस्लिम धर्मांच्या मध्ये, धर्मियांच्या मध्ये या अशा प्रतीकांना मान्यता आहे का? जो बुतपरस्त नहीं है त्यांना अशी प्रतीकं मान्य आहेत का? ईश्वराच्या नावाखाली एखादं प्रतीक तयार करायचं आणि त्याला ईश्वर समजून त्याची प्रतिष्ठापना करायची, हे मुस्लिमांच्या मध्ये मान्य आहे का?
जे धर्मात मान्य नाही ते दाखविण्याचे आणि उगाचच त्यावर गोंधळ घालण्याचे कृत्य का सुरू आहेत? खरं तर ही आय लव्ह मुहम्मद हे अभियान मुस्लिमांच्या सगळ्याच तरुणांना एकत्र करून हे दाट षडयंत्र आहे. म्हणजे मी ज्या बाबतीत बोलतोय त्याकडे गांभीर्यानं घ्या. ज्या क्षणी नेपाळ उद्ध्वस्त होतं आणि त्यात जेन झी येतं तेव्हा काही उपटसुंभांना या देशामधल्या जेन झीला भडकावून अशीच आग भडकवण्याची योजना आखायची आहे. आणि जेव्हा भारत आणि तरुण असं म्हणून लोक पेटत नाहीत, एकत्र येत नाहीत, तेव्हा त्यांना धर्माचं इंजेक्शन द्यायचं आणि मग पेटवायचं, त्यांच्या हातून पेटवा पेटवी करायची, हे यामागचं सूत्रबद्ध षडयंत्र आहे. मग कोणाच्या तोंडून काहीतरी बोलायला लावायचं, मारायला लावायचं, जाळायला लावायचं, पेटवायला लावायचं आणि हे आंदोलन जेन झी करते असं भासवायचं. यासाठी आय लव्ह मुहम्मद या मोहिमेचा वापर सुरू आहे. मी पुराव्याच्या शिवाय बोलत नाही. माजलगावमध्ये आय लव्ह मुहम्मदची मोहीम झाली तेव्हा माजलगावातला एक छटाक दाढीवाला योगी आदित्यनाथांनाच धमकी देतोय. बघा,
उस टकले को इतनी हिम्मत नहीं होती कि वो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान में गुस्ताखी करे। मोहतरम सामीन इकराम, मैं उस योगी को मजले गांव शहर से मुस्तफा मस्जिद के सामने से ये चैलेंज करता हूं कि अगर ऐ टकले तू तेरी अगर इतनी हिम्मत है तो तू मजले गांव में आकर खाली सिर्फ और सिर्फ आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम के जो गुस्ताख है, जो गुस्ताखी कर, जो आय लव मोहम्मद के नाम पर जो आज बैनर लगा रहे हैं, अगर तू उन्हें अरेस्ट करेगा तो मैं कसम खुदा की मुस्तफा मस्जिद के सामने के उसे टकले को चैलेंज करता हूं कि तू मजले गांव से हमारे साल भैया के ढाबे तक भी तू नहीं पहुंच पाएगा कि तुझे उठाकर सीधा तुझे दफना दिया जाएगा।
आय लव्ह मुहम्मदवाली रॅली कुठे? महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातल्या माजलगावात. योगी आदित्यनाथ कुठले मुख्यमंत्री? शेकडो किलोमीटर लांब असलेल्या उत्तर प्रदेशातले. योगी आदित्यनाथांचं नाव घेऊन महाराष्ट्रातल्या मुसलमानांना पेटवायचं.
म्हणजे याच्यात तर पार्श्वभागात दमच नाहीये जाऊन तिथे मारण्याचा, तिथे काही करण्याचा. मग आदित्यनाथांचं नाव घेऊन पेटवायचं आणि इथल्या कुठल्या नेत्याला त्रास देता येईल का बघायचं, यासाठीचा हा उद्योग आहे का याचा विचार झाला पाहिजे. ही पेटवा पेटवीची भाषा करणारे कोणता हेतू ठेवून असतात हे लक्षात आलं पाहिजे. मित्रो, योगी आदित्यनाथांच्या राज्यात काय होतंय हे तुम्ही पाहिलंय ना? ते झुमका गिरा रे बरेली के बाजार में गाण्याच्या नंतर काय काय गिरा रे बरेली के बाजार में हे तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे कुठला कुठला भाग लाल झालाय, कुठला भाग काळा निळा झालाय. अब नहीं ना, अब नहीं असं म्हणण्याची वेळ आली. इतका मार खाल्ला, इतकं बडवून घेतलं, पिछवाडा पिछवाडा आहे की आगवाडा आहे हे कळत नव्हतं, इतका बडवला. बर, मार खायला कोण? ही सामान्य, ज्यांचा याच्याशी संबंध नाही. भडकवणारा भडकाऊ, बरोबर ना हा शब्द, मला भडकाऊ नाही म्हणायचंय. भडकवणारा भडकाऊ भाषण करतो, भडकवून जातो आणि ढुंगणावर रट्टे पडतात ते सामान्य माणसांचे. तुमच्या पार्श्वभागावर रट्टे पडावेत, तुम्ही पेटावं आणि तुम्ही काहीतरी जाळावं यासाठी हे आखल्या गेलं आहे का याचा विचार केला पाहिजे. म्हणून मी सुरुवातीला ओवेसी काय म्हटले ते दाखवलं. भगवंताचं प्रेम, देवाचं प्रेम मनात असावं, त्याच्यावर भक्ती करण्यापुरतं असावं. आणि जेव्हा त्याला तुम्ही असं भडकविण्याचं रूप देऊन जगाच्या समोर मांडू लागाल तेव्हा भडका तर उडणार आहे. आणि जेव्हा आग लागते ना तेव्हा ती भगवा, हिरवा, निळा, पिवळा, पांढरा असला विचार करत नसते. जे जे सापडेल ते जाळच सुटत असते. त्यामुळं I love मोहम्मदच्या खाली गोंधळ घालणाऱ्या माणसांना I love Mohammed म्हणण्याच्या आधी, कारण अशा प्रतीकांना तर मुस्लिमांच्या मध्ये मान्यता नाहीच आहे, असे कुठेतरी I love म्हणण्याच्या ऐवजी I love my baby, I love my kids, I love my family हे आधी कळलं पाहिजे.
आपल्या परिवारात, आजूबाजूच्या माणसात, गरिबांच्या मध्ये ईश्वर असतो आणि तो ईश्वर तिथे शोधायचा असतो. नाही सापडला तर कोण्यातरी राजकारण्यांच्या नादाला लागून स्वतःचा भडका उडून घेत असतात आणि मग काहीतरी गिरा रे बरेली के बाजार में असं म्हणून योगीकडून बडवून घेत असतात. नमस्कार.